कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी आलते, रोहित दादांच्या ह्याच्यावर विचारायला. ते राहिलं बाजूला, गाडी इकडेच घसरती नेहमी. ज्यांनी काय केलंय आणि तुमचा संबंध नाही ना, तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही, मग झोंबायचं कारणच नाही ना. ज्याचा संबंध असेल त्याला रोहित दादाचं वाक्य झोंबेल. ज्याने कुणाची जागिरी गेली आणि फुगिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं. स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं? त्यांनी तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही. पण माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या अमक्या कुणाचा नाही आहे, तुम्ही कोणाला कोण म्हणलंय का? कोणी आरोप तरी केलाय का? कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे? शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे. हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ बस त्या ठिकाणी भेटलं. तुम्हाला झोंबायचं काय कारण आहे उगाच त्याच्यावर लगे मुलाखत देणं, अमकं करणं? आणि तेच ते जुने, म्हणजे एखाद्या त्या म्हण आहे आपली किंवा सवय असते कोणाकोणाला, जनावरात ती मी पाहिलेली आहे सवय. मला घोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही, आणि कर्मना गेली की परत ते काढायचं आणि ते सगळंच बसायचं. आता ही राजकारणातली ही हाडकं तुम्ही किती दिवस चघळणार? तेच ते विषय परत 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 परत. आणि मग त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागलं की काय असं वाटायला लागलं भीती की आपण सुद्धा याच्या नादाने असं बोलतो का काय? हे चुकीचं आहे.